आता आपला हा तिसरा क्लास आहे हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग वर्बचा हा तिसरा क्लास आहे. बघा, हेल्पिंग वर्ब असतात त्यातला आजचा खूप गमतीदार विषय होणार आहे. आपण हॅव आणि हॅज बघितला होता, माझ्या जवळ जे आहे ते. आता या समोरचं बघा, याच्याने आपण बरंचसं काही करू शकणार आहात. इथे बघा, हा ॲम, is आणि आर याचा अर्थ आहे असा होतो. ॲम, is, R याचा अर्थ आहे असा होतो. आणि बघा, हे टेन्समध्ये जेव्हा जाईल तेव्हा वेगळं. इथं कुठल्याही टेन्सेस नाही आहे. याच्यामध्ये आपण कुठल्या टेन्सचा वापर करत नाही सध्या तरी. ग्रॅमॅटिकली आहे असलं तरी आपण काय आपलं टार्गेट कसं आहे, सुरुवातीला आपल्याला ग्रामर काही येत नाही, मराठीमध्ये काही येत नाही आपल्याला, तसंच आपण हे बिना ग्रामरने शिकायचं आहे. आपल्याला English speaking आलं पाहिजे. ते कसं पटपट येईल बघा, हे तुम्हाला आता मी या उदाहरणासहित समजून सांगणार आहे. AM, is, R याचा अर्थ आहे होतो. लक्षात काय ठेवायचं आहे, आयच्या समोर एम वापरायचा आहे, यूच्या समोर आर वापरायचा आहे, ही, शी, इट कोणाचं नाव असेल तर इज वापरायचं आहे. ही म्हणजे मुलगा, शी म्हणजे मुलगी, इट म्हणजे कुठलाही प्राणी असू द्या किंवा निर्जीव वस्तूला इट वापरायचं. आणि कोणाचं नाव तर माहीतच आहे, श्याम वगैरे काही असू शकतो, यांच्यासमोर इज वापरायचं आहे. आता बघा, I am, I एमचा अर्थ काय होते, मी आहे. यू आरचा अर्थ तू आहेस. ही, शी, इट आणि कोणाचं नाव असेल तर आपण इज वापरून तो, ती, ती आहे असं म्हणतो. आता बघा, आता समजा मी आहे, मी आहे म्हणजे I am. आता मी कोण आहे, I am teacher. किती सोपं झालं. पुढे एक नाव टाकायचं आहे, मी आहे, I am teacher. आता मी समजा डॉक्टर असेल तर मी काय, I am doctor, me doctor आहे. आणि बोलता कसं पटपट बोलता आलं बघा, म्हणजे बिना ग्रॅमॅटिकलचा यूज केला, फक्त आपल्याला माहीत पाहिजे I am म्हणजे मी आहे. I am मी आहे, मी कोण आहे, स्टुडंट, मी विद्यार्थी आहे. म्हणजे तुम्ही काही टाका, समजा तुम्ही एखादा साफसफाई कामगार असाल तर मी साफसफाई करताय, काय म्हणतात त्याला, साफसफाईवाला नाही समजलं एकदा साफसफाईचं काय म्हणायचं, मराठी टाकून द्या त्याच्यामध्ये, काही बिघडत नाही. कामगार म्हणा, I am कामगार, काही बिघडत नाही. कारण बघा, इंग्रजीची असे असंख्य वाक्य आहेत, असंख्य म्हणण्यापेक्षा जवळ 10 ते 20% असे काही शब्द आहेत जे ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये मराठीतून घेण्यात आलेले आहेत. कारण हे ऑक्सफर्ड लँग्वेज आहेत, काही ना काही इकडे तिकडे झालेलेच आहेत. त्याच्यामुळे काय होते, काही शब्द तुमचे नाही समजलं इंग्रजीचं, मराठीत टाका, म्हणजे अर्ध तुम्ही इंग्रजी बोलत आहेत आणि अर्ध मराठी, पण इंग्रजी तुमची सुरुवात परफेक्ट कशी होत आहे, I am लिहित आहे. जसं मी ते लिहिले बोर्डावर, I am, I am म्हणजे मी आहे, यू आर म्हणजे तू आहेस, He is म्हणजे तो आहे, शी इज म्हणजे ती आहे. एखाद्याचे नाव, आता समजा एखादं काही असेल, ॲनिमल वगैरे काही निर्जीव वस्तू, त्याला it, it is ते आहे, it is table, टेबलला आपण it is म्हणणार, it is table म्हणजे तो टेबल आहे. पेन, it is pen, कारण निर्जीव वस्तू आहे. असंच आपण सांगू शकतो माहिती. म्हणजे आता या तिसऱ्या क्लासमध्ये तुम्ही काय करायचं, आजूबाजूला बघायचं, जिथं जिथं पहिले आपली माहिती घ्यायची, I am, मी कोण आहे पहिले पाहून घ्यायचं. पुढे एका जो पण दिसेल त्याला यू म्हणायचं, समोर दिसेल तर यूच राहील ना. थर्ड पर्सनला ही राहणार, पण हीच्या समोर तुम्हाला इज वापरावं लागेल. आता बघा, हे तर झालं सरळ प्रश्नार्थक वाक्य, पण आता याला जर प्रश्नाचं आपल्याला एखाद्याला प्रश्न करायचा आहे, तू कोण आहेस. आता पहा गंमत, एवढं तुम्ही लक्षात जर ठेवलं तुम्हाला English speaking ॲटोमॅटिक येणार आहे. तू कोण आहेस असं म्हणायचं आहे की मी कोण आहे, अरे मी कोण आहे असा प्रश्न करायचा का, याला उलटं करून टाकायचं. उलटं म्हणजे कसं आहे पहा, इथं मी I am लिहिले आहे ना, I am, याला उलटं करायचं. उलटं म्हणजे बा मी करतो, पहिलं काय आहे एम आय, प्रश्नचिन्ह देऊन टाकायचं आहे. म्हणजे I am मी आहे, ह्या ॲमला अगोदर करून टाकलं आणि आय लिहिलं, एम आय म्हणजे मी आहे, प्रश्नार्थक वाक्य झालं. आपण स्वतःला प्रश्न करतो, मग आता स्वतःला प्रश्न करतो कधी कधी, मी आपण तर मी कोण आहे बा, मलाच आठवत नाही मी कोण आहे, हा प्रश्न आला. उलटं करायचं, जसं तुम्हाला you R, are you करा, आर यू जर केलं तुम्ही, आर यू म्हणजे तू आहेस. आता पहा, आर you doctor, Tu doctor आहेस का? आर you teacher, तुम्ही टीचर आहात का? आर you professor, तुम्ही प्रोफेसर आहात का? म्हणजे तुम्ही याच्या साहाय्याने कुणालाही विचारू शकता. एखादा तुमच्याकडे दूध विकायला एखादा विक्रेता आला, आर you milkman, तुम्ही मिल्कमॅन आहात का? किती सोपं झालं, प्रश्न विचारता ना तुम्ही. म्हणजे हा यू इकडे गेला, you are milkman, Tu milkman आहेस, आणि आर अगोदर टाकला तर प्रश्न विचारतो आपण. अशा तऱ्हेने प्रश्न आणि उत्तर तयार होतात. म्हणजे तुम्ही या हेल्पिंग वर्बच्या सहाय्याने तुम्ही प्रश्न आणि उत्तर देखील विचारू शकणार. तर सगळ्या हेल्पिंग वर्बने करणार होतो आपण, पण हा चॅप्टर तुम्ही स्पेशली लक्षात ठेवायचा, कारण याचा जास्त उपयोग होणार आहे बऱ्याच वेळेस तुम्ही म्हणजे ही, शी, इट आणि इज वापरता तर काय तर is, is अगोदर घेतला, is he, प्रश्न केला, is he, third आहे ना. आपण एखाद्याला विचारलं, समजा तुम्ही आता आपण दोघे बोलत आहोत तर आपण आय आणि यू, पण थर्ड पर्सन जाईल ना, तो कुठे जाईल, हीकडे जाईल, he is, म्हणजे तो दूर आहे, त्याला म्हणजे तो डॉक्टर आहे का बा असं प्रश्न केला तर काय इज अगोदर वापरलं, is he doctor, तो डॉक्टर आहे का असा प्रश्न तयार झाला आहे. त्याचं उत्तर यस किंवा नो राहू शकतो. मग असं सरळ आलं. म्हणजे काय, तुम्ही या चॅप्टरमध्ये हा चॅप्टर झाला जास्ती रोज बोलायचं आहे, इथं तुम्हाला लिहायचं काही नाही, घरी जाऊन काही लिहू नका. सरळ सरळ काय करायचं, हा आमचा जो तुम्ही यूट्यूबमध्ये बघत हा चॅनल, त्या तुम्ही काय करायचं, इथल्या इथं प्रॅक्टिस करायची घरच्या घरी. असं तुम्ही घरी करू शकले बरोबर प्रॅक्टिस तर तुम्हाला मोठ्या मुश्किलनं असं समजा एखादी महिन्याच्या आत तुम्हाला इंग्लिश बोलता येईल. आपण ग्रॅमॅटिकल यूज करत नाही हो ना. आपल्याला काय दाखवायचं आहे, आपल्याला खूप मोठं प्रमाणामध्ये इंग्रजी येईल असं नाही करायचं आहे. आपल्याला मराठी कसं आहे ते मोडक्या टोडक्या फक्त मराठी बोलतो, बस तसंच इंग्रजी बोलायचं आहे. आणि आमचा टार्गेट तोच आहे. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या विषयाचं क्रायटेरिया प्राप्त झाला पाहिजे. म्हणजे रेल्वे, बँकपासून सगळ्या विषयात MPSC, UPSC असू द्या, हा सगळ्याचा सगळा अभ्यासक्रम आम्ही या स्मार्ट स्वरूपामध्ये आम्ही तुमच्यासमोर सादर करीत आहोत. याच्यामध्ये बऱ्याच विद्याचा आम्ही जे आमच्याकडे ज्या जवळपास बऱ्याच विद्या आहेत त्या विद्याचा आम्ही सार करून हा कार्यक्रम तयार केलेला आहे. 30 वर्षाचा अनुभव यांच्या आमच्या पाठीशी आहे. म्हणजे जेवढ्या काही विद्या आहेत, ह्या विद्या कोणत्या कोणत्या यासाठी आम्ही परत एक चॅनल काढत आहोत, त्याच्यामध्ये सगळ्या विद्या येतील. बघा आता तुम्ही इथे काय करायचं, माइंड पॉवर डेव्हलपमेंट हे लक्षात ठेवायचं आहे. माइंड पॉवर डेव्हलपमेंटच्या साहाय्याने हे सगळं आम्ही हे क्लास ओपन करत आहोत. बघा हा इंग्लिश कसं भीती वाटते प्रत्येकालाच, मग भीती दूर कशी करायची याचं सुद्धा आहे. मी तुम्हाला दुसऱ्या आम्ही चॅनलमध्ये सांगणार आहोत भीती दूर कशी करायची, आपलं मन लागत नाही त्याच्यावर आपण नियंत्रण कसं आणायचं, कोणता आहार घ्यायचं, काय खायचं, कसं प्यायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं, कसं उठायचं, कसं बसायचं, हे सगळे नियम असतात. हे सगळे नियम आपल्याला जर फॉलो केलं तर आपल्याला सगळे विद्या येणार आहेत. यासाठी आम्ही दुसरे चॅनल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ह्या चॅनलच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही तुम्हाला त्याचं लिंकसुद्धा देणार आहोत, तिथे जाऊन तुम्ही ते पुढचं आमचं चॅनल बघायचं आहे. आता सध्या परत आपण इंग्रजीकडे येऊ. इंग्रजीकडे वाटते आता असं करायचं म्हणजे काय करायचं बघा, I am म्हणजे मी आहे, स्वतःलाच प्रश्न करा, ॲम I, मी कोण आहे बा, मग आपलं नाव सांगा, मी जे आहे ते टाकायचं आहे. समोर आपला एखादा मुलगा दिसला त्याला सांगायचा. आता मुलाला आपण काय म्हणू, ही वापरू, ते he is boy आलं ना, तो मुलगा आहे, he is boy. मग तुम्हाला प्रश्न करायचा आहे तो मुलगा आहे का, तर काय येईल तुम्हाला, इज अगोदर वापरायचा आहे, is he, bus is he म्हणजे तो आहे का, मग तो काय आहे सांगायचं. म्हणजे आपण काय is he वापरलं, त्याच्यासमोर जो पण आहे लिहाल ना, प्रश्न विचारता तो आहे का, म्हणजे प्रश्न आणि उत्तर तयारी झाली तुमची. इकडे प्रश्न झाला, इकडे उत्तर झालं. म्हणजे आजच्या क्लासमध्ये काय झालं तुम्हाला, ही am is are, am is are याचा अर्थ आहे होते. I am जेव्हा आपण लिहितो हा झाला उत्तर, याचं उलटं केलं एम आय केलं तर प्रश्न झाला. इकडे यू आर झाला, आर अगोदर लिहिलं, आर यू म्हणजे तू आहेस का, झाला प्रश्न तयार. ही शी it is लिहितो, तो ती आहे, कोणाचे नाव घ्या, इज लिहाल. पण जेव्हा तुम्ही हा इज अगोदर लिहिलं तर प्रश्न तयार होतो. Is he doctor लिहा, इंजिनियर लिहा, इथं काही लिहा. आता बघा एखाद्याला माहीत नाही काय आहे, एखाद्याला कळेल नाही की एखादा व्यक्ती आपल्याकडे आला परगावून, आपल्याला माहीत नाही, आपण दुसऱ्याला विचारतो is he, is he एवढंच, तो आहे का, तो काय आहे का, एवढाच प्रश्न केला ना. तो आला आपल्या घरी विचारला is he, मग कोणाचं नाव येईल, समजा एखादं नाव रमेश असेल, is he Ramesh, तो रमेश आहे का माहीत नाही ना, आपण विचार is he Ramesh, प्रश्न विचारतो, मग तो उत्तर दिलं यस, यस म्हणेल.
परत इकडे येईल उत्तराकडे, उत्तर म्हणजे इकडे, he is Ramesh. आला. अशा तऱ्हेनं इंग्रजी हा खूप फणी आहे, म्हणजे मनात आणलं तर इंग्रजीची भीती वाटायची गरज पडत नाही, लिहायची पण गरज नाही पडत. काही शब्द असतात, शब्द काही मोजके शब्द पाठ करायचे आहेत, त्या मोजक्या शब्दांनीच पहिलं बोलायचं आहे आपल्याला आणि मग मोठ्या प्रमाणात करायचं आहे. म्हणजे आपण जर सुरुवात जर बरोबर केली तर आपल्याला पुढचं बरोबर येणार आहे. आता आपण परत पुढच्या सेटिंगकडे जेव्हा जाणार आहोत तर आता त्यासाठी तुम्हाला आमचं जे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. हा सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, फुकट आहे. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचं जे आमचं व्हिडिओ येणार आहे तो तुम्हाला बघता येणार आहे. आणि इतकं काही लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये आम्ही जे शिकवणार आहोत ते सगळं माइंड पॉवर डेव्हलपमेंटच्या साहाय्याने शिकवत आहोत. याच्यामध्ये आमच्या बऱ्याचशा विद्यासुद्धा आहेत लपलेल्या, ह्या आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यासोबत मुलांचं मानसिक डेव्हलपमेंट कसं करायचं याचेसुद्धा मधामधात आम्ही हिंट देणार आहोत तुम्हाला. अभ्यासामध्ये लक्ष कसं लावायचं याचंसुद्धा हिंट, आणि स्पेशल चॅनल तर आहेच, पण याच्या हिंट तुम्हाला प्राप्त होतील. याच्याद्वारे तुमच्या मुलांचं सर्वांगीण विकास होणार आहे. कठीणातला कठीण विषय म्हणजे हा इंग्रजी असतो बघा. याला आम्ही कसं सोप्या प्रमाणात आम्ही तुम्हाला करून दाखवतो. आता लगेच पुढच्या वेळेस जे आम्ही तुम्हाला गणित शिकवणार आहोत ते गणित देखील कसं कॅल्क्युलेटरला हरवणारं गणित असणार आहे. पटपट गणित कसं करायचं स्पर्धा परीक्षेला त्याचा उपयोग होणार आहे. हा इंग्रजीचा क्लास झाला. असे पुष्कळ सारे क्लास तुम्हाला या आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. त्यासाठी तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे.